सांगलीत अपक्ष उमेदवार जयश्री वहिनी पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांच्या दोन्ही कन्या निवडणुकी प्रचारात. सांगलीत अपक्ष उमेदवार जयश्री वहिनी पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांच्या दोन्ही कन्या निवडणुकी प्रचारात उतरल्या आहेत. सोनिया होळकर आणि मोनिका कदम पाटील या दोन्ही कन्या सांगलीमध्ये जयश्री वहिनी यांचा प्रचार करण्यात आघाडीवर आहेत. त्यामुळे आईच्या प्रचारासाठी लेकी आता धावल्या अशी चर्चा सांगलीमध्ये सुरू आहे. सोनिया होळकर या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या पदाधिकारी आहेत. त्या नाशिक येथे कार्यरत आहेत. तर मोनिका कदम पाटील या पतंगराव कदम घराण्याच्या सुनबाई आहेत. त्यामुळे सांगलीत जयश्री वहिनी यांच्या विजयासाठी त्यांच्या दोन्ही कन्या त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू केली आहे. सोनिया आणि मोनिका या दोन्हीही मुलींना आपल्या आईच्या विजयासाठी पायाला भिंगरी बांधत मतदारांच्या भेटीगाठी, बैठका, सभा घेणं सुरू केलेलं आहे. त्यामुळे सांगलीत जयश्री वहिनी पाटील यांच्या विजयासाठी ज्या पद्धतीने कार्यकर्ते राबत आहेत त्या पद्धतीने त्यांच्या दोन्ही लेकी या पूर्ण ताकदीने आईच्या विजयासाठी निवडणूक प्रचारात उतरल्या आहेत. या दोनही मुलींचा एकच ध्यास आहे की आपल्या आईचा विजय करायचा आणि पुन्हा एकदा विजय बंगल्यावर गुलाल उधळायचा आहे आणि याच एका उद्देशाने या दोन्ही मुली आपल्या आईसाठी झटत आहेत आणि या दोन्ही मुलींना मतदारांमधून मोठा प्रतिसाद मिळत आहे. स्वर्गीय मदन भाऊ यांच्यानंतर पहिल्यांदाच आमच्या घरात आमदारकी येणार आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या आईसाठी आणि समस्त सांगलीकरांच्या नेतृत्वासाठी पूर्ण ताकदीनं प्रचारात उतरलो असून या कामी आम्ही झटत आहोत. आम्हाला खात्री आहे आमच्या मातोश्री जयश्रीताई पाटील या सांगलीतून विधानसभा जिंकतील आणि पुन्हा एकदा SANGLI पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात जाईल असा विश्वास सोनी आणि मोनिका या दोघींनी व्यक्त केला आहे.
आता म्हणजे आम्ही लेकी तर आहेतच, पण आमच्या पाटील कुटुंबातल्या आमच्या काकी असू दे, मामी असू दे, वहिन्या असू दे, सगळ्याच आम्ही प्रचार यंत्रणात उतरलेलो आहे. आणि मम्मीनी जे कुटुंबाला सगळ्यांना सांभाळलेलं आहे पप्पांनंतर, आणि पप्पा असतानाही मम्मी सगळ्यांना सांभाळायच्या, त्यांच्या सगळ्या जावांना सांभाळायच्या, त्यामुळे सगळी मनापासून मम्मीचं तळागाळात उतरून काम करतात.
तरी सुद्धा काय वाटतंय समा आता मतदारसंघात फिरताय तुम्ही, आईच्या विजयाचे किती खात्री आपल्याला आहे?
हं. नाही, खात्री तर शंभर टक्के आहे, कारण आपण पप्पांनी कामच सांगलीसाठी एवढं केलेलं आहे की आज त्यांना नऊ वर्ष झाले जाऊन, पण लोक लोकांच्या मनात अजून मदन भाऊच आहेत, कारण त्यांची जागा अजून कोणी घेतली नाही आहे. आणि त्यांना आज म्हणजे आम्ही एक खेडेगावात गेलेलो तर तिथे एक आजीबाई होत्या, तर त्यांनी म्हणजे मफलरवर पप्पांचा फोटो बघितला आणि त्यांनी एक चिठ्ठी दिली त्यांच्या कामाची, त्यांचं काहीतरी पेन्शनचं काम होतं. मग ते म्हणले, तुम्ही आमचे एक कार्यकर्ते म्हणले, तुम्ही माझ्याकडे चिठ्ठी देताय पण तुमचं काम होईल असं तुम्हाला खात्री कशाची आहे? तर त्या आजीबाई म्हणल्या की तुमच्या ज्या गळ्यात मफलरमध्ये जे भाऊंचा फोटो आहे की नाही, त्या फोटोवर आम्हाला विश्वास आहे आणि तेच आमचं काम करतील असं आम्हाला त्यांच्यावर खूप मनापासून विश्वास आहे.
एक मुलगी म्हणून आईच्या प्रचाराकडे कसं पाहताय, आईच्या कामाकडे कसं पाहताय?
हं.
नाही, मम्मीला आता म्हणजे आम्ही तर दोन मुलीच आहे आणि आम्ही दोघी पण चांगल्या वेल सेटल फॅमिलीमध्ये आहे, त्यामुळं आम्हाला काय आणि मग आ आम्ही दोन्ही मुली असल्यामुळं मम्मीला काय राजकारणातनं काय पैसे कमवायचे नाही आहेत किंवा काय तर वाढवायचं नाही आहे. त्यामुळं आम्ही मम्मीला सांगितलं आहे की आमच्याकडे काय लक्ष देऊ नको, पप्पांचे जे उरलेले स्वप्न आहेत जसं की पाणी योजना आहे, ते लोकांचे जेवढं त्यांचे स्वप्न होते की पूर्ण करायचे सांगलीसाठी, तेच त्याच्यातच मम्मी मम्मीला आम्ही सांगितलं की तू तुझं आयुष्य समाजकारणमध्येच घालव.
कशा प्रकारे नियोजन तुम्ही घेतलेलं आहे बहिणी बहिणीने? मोनिका कु- कशा प्रकारे फिरते, तुम्ही कशा प्रकारे कुठं कुठं काय काय करताय नेमकं?
हां हां नाही, आम्ही सगळे वॉर्ड वाईज आम्ही वाटण्या करून घेतलेले आहे, पण आमचं आता सगळे डोर टू डोर सगळं झालेलं आहे कंप्लीट, म्हणून आम्ही आता बैठका चालू केलेल्या आहेत. महिलांमध्ये आम्ही जादा फोकस आहे, कारण महिलांना महिला शक्यतो मतदानाला बाहेर पडत नाहीत, पण आम्ही सगळ्या महिलांना कन्व्हिन्स करतो आहे की तुम्हाला एक महिला आमदाराला निवडून दिलं पाहिजे. शेवटी एवढ्या संघर्षातनं जर मम्मी निवडून येणार तर आहेच, पण निवडून आली तर एक सगळ्यांना एक प्रेरणा मिळेल की जर वहिनी संघर्ष करू शकता तर आपण महिला पण संघर्षाला सामोरे जाऊ शकतो.
बरोबर. काय आव्हान राहील सांगलीच्या मतदारांना तुमचं?
सांगलीच्या मतदारांना मला एवढंच आव्हान आहे की आपण आपलं एकच घर आहे जे इतकी वर्ष झालं आपल्याला पद असू नसू पण आपण दुसऱ्या दिवशीपासून लोकांच्या सेवेत आहे आणि लोकांचं सेवा करणं, समाजकारण करणं हेच पप्पांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. आणि त्यामुळं काही असू दे, आमच्या घरातले दरवाजे लोकांसाठी कायम उघडे असणार आहेत आणि विष्णू अण्णा भवन ही लोकांसाठी कायम उघडं असणार आहे. त्यामुळं आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं लोकांचीच कामं आयुष्यभर करणार.
वीस तारखेला काय सांगलीकरांनी करायचं आहे?
सांगलीकरांनी त्यांना सांगलीकरांना हे आपलं हे आम्ही म्हणजे त्यांनी घरातले समजतात आणि आ ते आम्ही जेवढं त्यांच्यासाठी केले त्याच्यापेक्षा पाच पटीनं लोकांनी आम्हाला प्रेम दिलेलं आहे. त्यामुळं लोक ह्या वेळेला मम्मीला एकटं पडू देणार नाही आणि मम्मीच्या ह्या काळात लोकच स्वतःहून मदत करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. मला एवढंच आव्हान राहील की वीस तारखेला जेव्हा मतदान आहे तेव्हा सगळ्या लोकांनी पप्पांनी जी केलेली कामं आहेत, पप्पांनंतर कोणीच एवढी मनापासून कामं केलेली नाही आहेत, त्यामुळं आपण तळागाळात लोकांशी नाळ जुळलेली आहे. आणि मम्मी मला पूर्ण खात्री आहे की जसं विशाल काकांनी आपल्या खासदार झाल्या झाल्या आवाज उठवलेला, तसं मम्मी ही विधानसभेत आज सांगलीचे सगळे प्रश्न प्रश्न मांडेल आणि शक जास्तीत जास्त महिला महिलांचे जे प्रश्न आहेत जे सगळे इग्नोर करतात ते महिलांचे प्रश्न, जसं C C T V camera असतील, सुरक्षेच्या बाबतीत असू दे किंवा काय काय ठिकाणी महिलांना टॉयलेटची सोय नाही, महिलांचे एक बेसिक गोष्टी गरजा आहेत की रस्ते चांगले पाहिजे, पाणी चांगलं पाहिजे, स मुलांना एज्युकेशन चांगलं पाहिजे, त्याच्यावर आपण चांगलं भर टाकून आणि त्याच्यानंतर स्मार्ट सिटी पण आपण त्याच्यावरही भर टाकणार. तरुणांना रोजगार मिळावा ह्याची आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार. आणि सगळ्यांनी वीस नोव्हेंबरला आपलं ह्यावेळेस चिन्ह हिरा आहे आणि आपला आठ नंबर आहे आणि आपल्या विरोधकांनी आप लोकांना कन्फ्यूज करण्यासाठी सहा आणि सात हे दोन्ही जयश्री पाटील केलेत, पण आपण ते सहा आणि सात न बघता जयश्री मदन पाटील हिरा चिन्ह आठ नंबर ह्याच्यासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. जसं लोकसभेला लोकांनी विशाल काकावर खूप प्रेम केलं आणि सगळी लोकांनी स्वतःहून पुढे येऊन जनतेने हे निवडणूक हातात घेतली, तसं सगळ्या जनतेनेही मम्मीच्या पाठीमागं राहून जसं लोकसभेला सगळ्यांनी मदत केली तसं मम्मीलाही विधानसभेत मदत करावी ही सगळ्यांना कळकळून विनंती.
नमस्ते, मी मोनिका जितेश कदम. आज SANGLI विधानसभेला माझ्या आई म्हणजे जयश्री मदन पाटील या उभ्या आहेत आणि आम्ही सर्वच जण त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही दोन लेकी आज आमच्या आईसाठी आम्ही आज प्रचारात आलेलो आहे. आ, मी एक डॉक्टर असून मी सगळ्या डॉक्टरांशी आज संवाद साधत आहे आणि मा आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे. मा आमचं सर्वच कुटुंब, आम्ही दोघी लेकी आहे, माझे काका म्हणजे आज SANGLI चे खासदार विशाल काका आणि आमचं सर्वच कुटुंब आज आम्ही बाहेर पडून प्रचारासाठी सक् सक्रिय आहे आणि आम्हाला चांगलं प्रतिसाद पण लोकं देत आहेत. आणि माझी अशी खात्री आहे की आजपर्यंत जशी SANGLIतली लोकं आमच्या घराण्याच्या पाठीमागे राहिला तशी माझ्या आईच्या पाठीमागेही राहतील आणि माझ्या आईला भरघोस मताने निवडून पण देतील. त्यामुळे येत्या वीस तारखेला आठ नंबर बटना आठ नंबर बटनासमोरील जयश्री मदन पाटील आणि चिन्ह हिरा ह्याच्यासमोर तुम्ही बटन दाबून तिला भरघोस मतांनी निवडून देशील अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा आणि विनंती पण करते. एकंदरीत चांगला एकदम चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, कारण रोज आम्ही प्रचारावरनं घरी आल्यावर आमचे सर्वच कुटुंबीय आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो, वेगवेगळ्या भागातील काय समस्या आहेत ते एकमेकांशी बोलतो आणि आम्ही प्रत्येकाला समजून सांगतो की एक महिला आमदार का पाहिजे. तर आज महिलांच्या अनेक समस्या आहेत, तर त्या सोडवण्यासाठी एक महिलाच आम एक महिला निवडून आली पाहिजे, कारण ती ते जाणून त्या समस्या सोडवू शकते. आणि आता गेली मला वीस पंचवीस वर्ष माझे वडील म्हणजे मदनभाऊ पाटील यांनी SANGLIसाठी भर भरपूर कामे केलेली आहेत व विकास कामे पण भरपूर केलेली आहेत आणि त्यांचा वारसा पुढं नेण्यासाठीच आज माझी आई उभी आहे. आणि आम्हाला आधीपासूनच आमच्या घरात समाजकारणा समाजकारण करायचं एक आमच्या आम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज आमचे जे काही डेंटल कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील, त्या माध्यमातून आम्ही कॅम्प्स घेतो व लोका लोकांना सुविधा पोचवतो. कारण आम्हाला आधीपासूनच शिकवलेलं आहे की आपण लोकांसाठी काम करायचं आहे. आणि व माझ्या मम्मीला आता म्हणजे ती ती आता घरात आम्ही दोघी, आमचं दोघींचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे ती आता फक्त समाजकारणासाठी ह्या क्षेत्रात आहे व आमचं दार तुमच्यासाठी कायम उघडा असेल आणि ती तुम्हाला कधीही तुम्ही येऊन तिला भेटू शकता. त्यामुळं तुम्ही तिला भरघोस मतांनी निवडून द्या. खरं तर म्हणजे की आम्ही आधीपासून काँग्रेसचीच माणसं आहेत. आता हा SANGLI पॅटर्न म्हणजे काय तर एखाद्याची जर कॅपॅसिटी असली तर ते तो उभारतो आणि तो निवडून येतो आणि तो परत काँग्रेसच्याच पाठीमागे राहतो. म्हणजे हे आम्हाला आता आपल्या सांगलीच्या विकासासाठी खरं तर आम्ही हे सगळं करायला लागलो
SANGLI पॅटर्नबद्दल या या विधानसभेत सुद्धा SANGLI पॅटर्न होईल,
आहे. नक्कीच होईल.
त्या पद्धतीनं आव्हान आपण जनतेला काय करायला आहे?
तुम्ही माझ्या आईंना म्हणजे जयश्री मदन पाटील ह्यांना भरघोस मतांनी निवडून द्या अशी मी तुमची तुमच्याकडे विनंती करते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.